तिकडे त्या साईडला पण लाव.
संध्याकाळची पानं ना पहिले आपल्याला ह्याच्या पत्रावल्या पहिले करायचे ना, हे लग्नात पहिले पत्रावल्या करायचे आणि आता ह्या तुम्हाला काय बघायला भेटणार ना.
चांदिवड्याची पानं. हो, लग्नात वगैरे.
आता अठरा अठरा वर्षी सतरा वर्षाची पोरा लग्न करतात बाहेर पळून पळून.
लग्नात पडून दिली.
ही ना आता आम्हाला रस्त्यावरती कोण भेटले? हनुमान दादा. तर आज मला वाटतं यांची पण पार्टी आहे, नाहीतर मला वाटतं हे आम्हाला भेटायला आलेत. आम्हाला बघून पळतायत हे बघा. हे पळू नका बाबा होय. नमस्कार मंडळी, मी विनायक तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनल गावरानमध्ये. तर सर्वांना गुड मॉर्निंग. आणि आज आम्ही इथे रामणवाडीमध्ये चाललो आहे आमच्या इथे. तर आमचा एक प्लॅन होता की आज आमचा जो भाऊ आहे, जो गावरान यूट्यूब चॅनलचा जो ओनर आहे ऋषिकेश दादा, तर त्यां त्याचा एक तो एक नवीन बिझनेस ओपन करणार आहे. तो काय असणार आहे तो तुम्हाला नंतर तो सांगेल. पण त्या बिझनेसचा आज आम्हाला थोडंसं काहीतरी काम करायचं आहे त्याच्या घरी. त्याबद्दल आमचा एक विचार ठरला की चला आज आपण जरा थोडीशी पार्टी पण करूया. आणि खरं तर मी <clears throat> तुम्हाला काल पण बोललो की मी मुंबईवरून आलो इकडे आणि आज खरं तर सोमवार, आज मला मुंबईला जायचं होतं, पण मी फक्त ह्याच्यामुळे थांबलो आहे. बघा, मी ह्याच्यामुळे आज मी इकडे थांबलोय, कारण ह्याला आज सुट्टी असते. आज हा इकडे कामाला असतो गावाला, तर त्यामुळे तो बोलला की तू थांब एक दिवस माझ्यासाठी, म्हणून मी त्यासाठी आज मी इकडे थांबलोय.
अंधुरा कंपनीमध्ये असतो.
तर हा तो कामाला आहे इकडे, तर आम्ही मी त्यासाठी इकडे थांबलोय. आणि आज आम्ही चाललोय रामणवाडीमध्ये, आम्हाला एक
प्रमोशन केलं. रेसिपी बनवायची.
रेसिपी बनवायची. तर ते रेसिपीचं साहित्य आणण्यासाठी आम्ही इथे रामणवाडीमध्ये चाललोय. आणि काय असेल रेसिपी ते आम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्की सांगू. तर तुम्ही आमच्या चॅनलवरती जर नवीन असाल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा अगोदर, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्राला शेअर करा. कारण जर तुम्ही तुमच्या एका मित्राला शेअर केलं तर आमच्या कुटुंबाचा एक भाग वाढेल. त्यामुळे तुम्ही शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ आमचे शेवटपर्यंत पहा. आणि कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा की तुम्हाला पुढचे व्हिडिओ कोणते कोणते पाहिजेत, आम्ही तसे व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. बाकी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. फोनवर बोलत आहेत भाऊ.
कुठे गेले तो?
हे बघा, हे आमचे काका आहेत. कुठे गेला होतात?
गेला तो कुठे?
Metro metro
metro.
गावाला पण मेट्रो. चला,
चला.
हे आमचं रामानी जनरल स्टोअर आहे प्रमोद दादाचं.
जातोय. हिने दुकानात चप्पल का?
ना.
आईस्क्रीम आहेत.
पिस्ता आणि कुल्फी.
कुठचा पाहिजे? पिस्ता, कुल्फी.
आणि
एक पुडा दे क्रीमचा.
हे
कुठचा पिस्ता की कुल्फी?
आज काय बनवताय भजी?
प्लॅन आहे भजी बनवायचा.
प्लॅन आहे. हा,
कुल्फी काय?
तुला
कुल्फी, मला पण कुल्फी.
चार.
चार बघा, ते पण पैसे दे. पस्तीस.
तर म्हणजे आम्ही येता वेळी चालत आलोय आणि जाताना आम्ही आता रिक्षाने जाणार आहोत. तर आम्हाला येता वेळी पण रिक्षा भेटली होती, आम्हाला अण्णा भेटले होते, पण आम्ही म्हटलं की ना आम्ही आता चालत येतो. तर अण्णाने आता चावी ह्याच्याकडे दिली आहे बघा, निखिलकडे. मस्त चालवत होतो पण रिक्षा, आणि मी पुढे बसणार आहे, अगोदरच ठरलंय. तुम्हाला दाखवतो, या साईडने बसतो.
तिकडून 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 इकडून नको.
असा मोबाईल कसा पकडणार बघा. चला आपण या साईडने बसूया. तर मोबाईल चालेल, तरी पण मी असाच पकडणार. चलो
तर मंडळी आता आम्ही निघालोय तुम्हाला बोलल्याप्रमाणे जंगलामध्ये आजचा बेत करायला. आणि आमचं सध्याचं काम जे तुम्हाला सांगितलं होतं त्याचं काम करून झालंय. आणि त्याच्या त्याच कारणामुळे आता त्यांना बोललो होतो मी पार्टी देणार म्हणून, तर ते पार्टी करायला आता मी चाललोय रानामध्ये. तर आता आम्ही चौघे जण आहोत, सोनू, मी, निको आणि विनया. तर आजचा बेत आहे कांदा भजीचा आणि त्यासाठी आम्ही सगळं सामान पण आताच घेऊन चाललोय बघा. ह्याच्याकडे कांदा कापून ठेवलेला आहे मगाशी, तेल वगैरे आणि हे बाकी जे सगळं मटेरियल लागणार आहे ना ते सोनूकडे आहे. आणि आमच्यासोबत आमचं मांजर पण आलंय, हे बघा.
मजा मजा करतो.
तर बघत राहा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल ना तर नक्कीच लाईक करा आणि आपल्या गावरान यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुम्हाला पुढे दाखवतो आता.
इथे इथे का सावली द्या.
हॅलो,
हे चला चुलीला दगडे आणा आता,
गावाला आलोय.
दगडे सुद्धा चूल करायला.
हा
हम्म बघतो.
गावाला आलोय, गावाला.
मित्रांनो आता सुरुवात केली,
हो तुझ्या मस्त
भजीची रेसिपी चालू झाली आणि विनय आपला करतोय चूल.
लाकडं दे.
तर आम्ही मंडळी जेव्हा आम्ही छोटे होतो ना तेव्हा मी बरेच इथे पार्ट्या करायचो. जेव्हा आम्ही पाचवी सहावीला सातवीला असे होतो ना तेव्हा आमच्या ज्या पार्ट्या व्हायच्या ना त्या त्या पुढे तुम्हाला झाड दिसतं ना ते उंचवालं, त्या झाडाकडे आमच्या पार्ट्या व्हायच्या रात्रीच्या. आणि तिथे आम्ही रात्रीचे क्रिकेटसुद्धा खेळायचो. आणि आता नंतर काही काळांनी सगळे मुंबईला गेलेत ना, तर कारण नेमके सणाला सगळे येतात ना, त्याच्यामुळे मग आम्ही आल्यावरती नंतर परत जेवण करतो. पण आज परवा विण्या मुंबईवरून आला, त्या निमित्ताने असं आम्ही करतोय. चौघेजण जमलो होतो.
तर बघूया म्हटलं आज काहीतरी करूया आणि आजचा प्लॅन लगेच झाला आमचा.
हे फक्त असंच होतं, हे
चटणी पण मी मी चटणी पण बनवू शकतो.
हा फक्त ट्रेलर आहे.
मी चटणी पण बनवू शकतो तिखटाची मस्तपैकी सुराज चटणी.
असंच होतं. बनवशील? हा, सुरेशची चटणी पण
आपला सोनू लाकडं शोधतोय बांबूच्या बेटातून सुकी पडलेली. तर अशा ज्या पार्ट्या असतात ना, या पार्ट्यांना वेगळीच मजा असते. त्या त्याची आपण बोलतात ना की पैशामध्ये काय वर्णन करू शकत नाही. बरोबर ना बोललो मी विन्या?
बरोबर.
तुला अजून काय बोलायचं आहे?
ह्याला काय बोलायचं, मी काय बोलणार आहे सांग.
ते या सुखासाठीच आलाय तो गावाला.
मी ह्याच्यासाठी चाललोय गावाला.
हे सुख घेण्यासाठी आलाय तो.
दुसरं काय माइंड फ्रेश होतं रे अशाने.
<laughs> त्याला वाटतं की हा हा हा
हे बघ, नाही नाही, ऑफिसमध्ये होतो, ऑफिसवरून मी घरी गेलो. म्हटलं अचानक प्लॅन ठरला, आता थांब जरा सोनूला फोन करतो, काय करतोयस रे? काय नाही. हा ठीक आहे, मग चल आज गावाला येतोय मी.
असा विण्याचा प्लॅन ठरला आणि तो लगेच दुसऱ्या दिवशी गावाला टच झाला सकाळी सकाळी. आणि हे आमचं मांजर पण सोबत आहे, त्याला पण आपला भजी खायचे.
मला मला हे पण माहित नाही, मला कामावरती ठेवतील की काढतील ते पण.
ये बस इथं बस. हे घे. काढायला काय आणलं भजी काढायला?
मंडळी आता चूल पेटलेल्या मस्तपैकी
पल्लीदा कुठे आहे?
आणि विनयने जर ॲडिशन केलं याच्यामध्ये आणि त्यांनी केळी पण घरात जाऊन आणली आणि आता केळ्यांची भजी बनणार आपल्याकडे.
ते सोड बाबा, हे बघ हा- हात हात बघ त्याचं. केळ्याची भजी नाही, केळ्या वेपर.
केळा वेफर्स म्हणतो निक्या.
हात बघ काय खा गप्प, खायचं असलं तर खा, नाही तर नाही खाल्लं चालेल, मी खाणार आहे बाबा.
इकडे दे, इकडे दे, सुरी दे, सुरी दे इकडे.
हातरी धुण्याचे होते.
या यायला एवढं सवल्याचं नको, हात धुवून बिवून.
तुम्ही नका खाऊ, आम्ही खाऊ.
तुम्ही नका खाऊ, मी खाईन.
दे तिकडे सुरी दे.
आम्ही दोघे भाऊ.
तू खाणार आहेस?
मी खाईन.
खाणार तो सोनू खाणार काय नाही, भरवीन त्याला कोंबीन घशात त्याच्या.
हम्म,
मी पण खाणार आहे.
चालेल.
मित्रांनो मी आलोय आमच्या खाण्याच्या प्लेटची व्यवस्था करायला रानामध्ये. ते त्यांची पार्टी वर चालले आणि पानांचा आपण इथं वापर करणार आहोत, चांदडीच्या पानांचा वापर करणार आहोत. आणि चांदडीच्या पाणी इकडे खाली भेट दिसली मला, इथे खाली आलोय. हे बघा, हे असं पान असतं ना, म्हणजे तुम्ही जेवू शकता. तुम्ही अशी तीन चार पाण्याची जॉईन केली ना तर तुम्ही याच्यामध्ये जेवू पण शकता. तर आता मी आमच्याकडे नेतो, पाच सहा काढून नेतो, तर त्यामध्ये आम्ही खाऊ शकतो. एक नंबर मस्तपैकी गरम गरम भजी. आजची रेसिपी
फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये पण असं खायला नाही भेटणार तुम्हाला कधी. एवढं सुख आहे,
असं निकूचं म्हणणं आहे.
कॉन्फिडन्स आहे मला माझ्याबद्दल.
आणि ही तांदळीची पानं,
हे तिकडे लाव ना अशी चांदाडीची पाना.
हे बघ, हेच अशी चांदडीचे पाणी लावलेत मस्त की.
तिकडे त्या साईडला पण लाव.
तांदळीची पानं ना पहिले आपल्याला ह्याच्या पत्रावल्या पहिले करायची ना, हे लग्नात पहिले पत्रावल्या करायचे आणि आता ह्या तुम्हाला काय बघायला भेटणार ना.
चांदिवड्याची पानं. हो लग्नात वगैरे. हम्म.
आता अठरा अठरा वर्षी सतरा वर्षाची पोरा लग्न करतात बाहेर पळून पळून.
लग्न करून दिली.
ही ना आता
ए
आमचा एक पार्टनर आलाय, आमचा तात्या,
पार्टनर आलाय, आवाज दे त्याला सांग, आवाज दे त्याला सांग.
आमचा अण्णा.
वयाने खूप जास्त, पण
वरडत ये रे, वरडत ये.
तो झूम करून दाखवतो.
आला आला, सावकाश ये.
<laughs>
यायचो.
वय
वय वर्ष तरी चाळीस फोर्टी प्लस आहे ना,
वय वर्ष जास्त आहे आमच्या पप्पांपेक्षा अण्णा वय. हा,
हा
पन्नास.
पण लहानपणापासून मला वाटतं अण्णा जेवढं मोठ्यांच्यात नाही राहिलं तेवढं आमच्या सोबत राहिलाय.
पण तो आमच्यात राहिलाय. आम्हाला भरपूर ज्ञान दिलंय तिने सगळ्याच बाबतीतलं, फक्त नाही असं नाही, सगळ्या बाबतीत आम्हाला हुशार करून ठेवलंय चारी बाजून. चार एकूण एक गोष्टीची माहिती पुरेपूर प्रॅक्टिकल सहित. क्या चल रहा है भाई?
खेळायला जाय त्याच्यासकट आलायस ना वरती आता?
हम्म तयारीच झालाय.
भरलेच काय?
फॉर्म भरलास काय?
फॉर्म भरलाय?
नंबरलाच
आधार कार्ड आणलंय तुझ्याकडे आहे ना आधार कार्ड? काय नाही दूध कोण चार भजी.
मांजर आहे मांजर.
मांजर पण आलंय.
बस थांब. ते हे टाक, तिखट आणि टाक,
भजी काय फायच्या स्पीडने भजी होत आहेत.
हा काय आहे?
एका झटक्यात एवढे भजी झाले पण.
सगळं टाक, कमी टाक,
आणि अण्णाने लाख लाकूड बागच
लाकूड दाखव केवढे.
कर कमी, कर कमी.
लावलंय ते मोठं.
हा
लाकडी साईज बाकी एवढी आहे ती.
तिखट टाक,
मोठ्याला एक महिना जाईल जळायला.
हा काय आहे?
टाक पण.
किचन किंग मसाला टाक आतमध्ये.
बस, तिखट अर्धा चमचा टाक.
आता असं हे करणार ना
ते तुमचं काम नाही.
मांत्रिक मंत्री संत.
मंडळी जेवायची सुरुवात झालेली आहे आमची.
मार मार.
आता कोण काय वरती बघणार नाही, आता सगळे जेवतायत नुसते. <laughs> तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही सुद्धा तुमच्या गावाकडे असा निसर्गरम्य वातावरणामध्ये पार्टीचा बेत करा नक्की आणि आम्हाला कमेंट करून सांगा. तर आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
दाल घ्यायचा पण करायचं.
आत्तासाठी बाय बाय.
परसावणात परसावणात भेटायला या.